Hi guys, welcome back to my channel. तर माझी सकाळ झालेली आहे आणि आता मी उठले डबा करायला. म्हणजे माझ्या मिस्टरांना डबा लागतो, ते कामाला जातात. तर तर सकाळी आम्हाला लवकर उठायला लागतं. मग मी आता किचनमध्ये जाते आणि डबा करते आणि नंतर तुमच्याशी बोलते. तर गाईज बघा, इथे आयरासुद्धा उठली होती नऊ सव्वा नऊच्या दरम्यान. म्हणजे ते जेव्हा कामाला जातात त्याच्यानंतर दहा पंधरा मिनटातच तीसुद्धा उठून जाते. कधी कधी नाही उठत, कधी कधी उठते. तर ती उठली होती. मग माझी आंघोळ वगैरे झाल्यानंतर मी चहा घेतला इथे प्यायला आणि त्याच्यानंतर तिलासुद्धा खिमटी पाजून घेतली. तर खिमटी वगैरे पाजून झाल्यानंतर जवळजवळ सव्वा दहा वाजले होते.
बाय बाय.
तर ती थोड्या वेळ खिमटी खाल्ल्यानंतर खेळते. तिची मी लगेच नाही आंघोळ करत, थोडा वेळ ती खेळते आणि तिचा मूड बघूनच मी आंघोळ करते, कारण की जर तिचा व्यवस्थित मूड नसेल तर ती मग अजिबात आंघोळ करून देत नाही.
नाही म्हणजे असा टाटा कर, टाटा कर, टाटा कर. नाही नको करू.
त्याच्यामुळे ती जेव्हा एकदम हॅपी हॅपी असेल तेव्हाच मी तिचं आंघोळ करते, तिचं सगळं बघून.
तर आत्ताच माझ्या बेबीची तर आंघोळी झालेली आहे, बघू शकता.
आता सध्या तरी जरा खेळायचं मूडमध्ये ती होती, त्याच्यामुळे तिला मी खेळूनच दिली आणि बाकीची कामं मी थोडी मागं ठेवली.
टिटी टिटी लावली, टिटी लावली दाखव. कशी टिटी लावली दाखव. नाही लावू.
कधी कधी ह्या टायमिंगपर्यंत माझी कामंसुद्धा सगळी होतात, परंतु कधी कधी टाईम होतो. तर हा आज थोडासा मला लेट झाला होता.
बघू शकता मस्तपैकी रेडी झाले ती, आता खेळेल.
तर इथे आता खेळते आणि बघावं आता.
हा उभी राहा, उभी राहा, उभी राहा, उभी राहा, राहा उभी. हा पल्ली पल्ली पल्ली.
तर आत्ताच आयराची आंघोळसुद्धा झाली आहे. तिची सकाळपासून थोडी किरकिर चालू होती, पण ठीक आहे, आता ती एकदम मस्त आहे, आता खेळते ती. आणि आता तिची आंघोळ झाली, आता वाजले अकरा. आता मी जाणार आहे किचनमध्ये. किचन मला आवरायचं आहे आणि जेवण वगैरे बाकी सगळं काय असेल किचनमध्ये ते मला करायचं आहे. तर पुढे कंटिन्यू राहा, तुम्हाला मी दाखवणार आहे की दिवसभर मी आयरासोबत टाईम कसा स्पेंड करते आणि माझी दररोजचं रुटीन काय आहे तो तुम्हाला मी दाखवणार आहे. हा ब्लॉग तुम्ही शेवटपर्यंत बघा. काय पाहिजे बाळा? ती बघा मला आता नेलपेंट खोलून मागते. तिला नेलपेंट खोलून दिल्यावरती तू काय अवस्था करशील तुमची? आपले बोर्ड कुठे आहे? नेलपेंट खोलून मागते आता ही. रूमची काय अवस्था करशील, माझं काम वाढवशील बाय तू. म्हणजे नेलपेंट लावत होती, त्यांचं हिचं म्हणणं आहे तिला हा कलर नको, मी जो लावला आहे ना तो तिला लावायला सांगते. म्हणजे मी तिचे लावली सुद्धा नेलपेंट, पण तिला एवढा समजते ब्लॅक आणि पिंक मध्ये कलर कुठला तो तिने लगेच पुसली. म्हणजे हिला तरी काय समजते आता. तू लहान आहेस बाय अजून, छोटीस तू, पिल्लू आहे ना, छोटूशा छोटूशा पिल्लू आहे ना. नाही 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 नेलपेंट नाही. तो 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 हान जा, तो हान, तो तो हान. कुठे चालला? पर्स घालून कुठे चालला? चाललाय. काय करते, कुठे चालली पर्स घेऊन सकाळ सकाळ? तर गाईज हा आहे माझा किचन. आता बघू शकता भरपूर पसारा पडलाय. ही भांडी, परत आता मला इथे जेवणसुद्धा करायचं आहे. तर तुम्हाला मी दाखवते मी कशा प्रकारे सगळं जेवण वगैरे करते आणि कसं सगळं आवरते.
गाईज, इथे माझी आता भांडी घासून झाले आहेत आणि कपडेसुद्धा मशीनमध्ये झालेले आहेत. पण सध्या मी जेवण करते, कारण की आज थोडा लेटच झाला आहे आणि बाबासुद्धा घरात आहेत, त्याच्यामुळे त्यांना पण जेवण लागेल. त्याच्यामुळे मी आधी जेवण करून घेते आणि त्याच्यानंतर मग कपडे सुकत लावेल. आता ही भाजी थोडीशी आमची आहे सकाळची, ती डब्यासाठी केली होती, म्हणजे आम-, डबा लागतो त्यांना बाबांना, पण बाबा आज गेले ना कामाला, त्याच्यामुळं थोडीशी भाजी राहिली, त्याच्यामुळं ही भाजी आहे. आता ही मी काढून घेते आणि हा कुकर क्लीन करते. आजचा जेवणाचा मेनू आहे टोमॅटोची आमटी आणि बटाटा वांगा याची सुकी भाजी. ही खूप छान होते, म्हणजे तशी करण्यावर पण असते. अं, पाणी न टाकता अशी सुकी भाजी केली का खूप छान लागते. आणि टोमॅटोची आमटी असाच आजचा बेत आहे. तर मी बनवते आणि नंतर मग तुमच्याशी बोलते. कापून घेते भाजीसाठी. ॲक्च्युली ही भाजी आहे ना सुकीच खूप चांगली लागते, थोडा तरी पाणी झालं ना तर मग ती खायला चांगली लागते. त्याच्यामुळं मी आता कांदा आधी कापून घेते. आणि याची फुल रेसिपी तुम्हाला जर पाहिजे असेल तर कधीतरी मी शेअर करेन, पण आता ब्लॉग खूप मोठा होईल, त्याच्यामुळे पटापट मी जेवण करून घेते. आणि आज थोडा लेट पण झाला आहे, म्हणजे आयराची थोडी किरकिर चालू होती, त्याच्यामुळं मला थोडा लेट झाला आहे. आणि आत्ता आयरा गेल्या आईंसोबत, ती दररोज जाते पण आज थोडी लेट गेली, त्याच्यामुळं आमचा रुटीन थोडा चेंज झाला. नाही तर आत्तापर्यंत माझं जेवण कधी कधी जेवणसुद्धा झालेला असतो आणि मी निवांत बसलेली असते, परंतु अजून आज जरा थोडा लेट झाला आहे. पण तरीसुद्धा तुम्हाला मी शेअर करते माझं डे डेली रुटीन काय येतं, आणि तुम्ही कंटिन्यू हा व्लॉग बघा म्हणजे तुम्हाला समजेल. ते मी इथे कांदा कापून घेतला आहे, एक टोमॅटो आपण कापून घेऊया, कारण टोमॅटोशिवाय भाजी. तर गाईज, एकीकडे मी टोमॅटोच्या आमटीची तयारी करते. त्यासाठी मी चार टोमॅटो घेतले आहेत, त्याची मी मिक्सरमध्ये पेस्ट करून घेते. मिक्सरमध्ये आपण आता पेस्ट करून घेऊया.
मग आता ही भाजी आहे जी आपण ते ते टाकू. थोडंसं वाटण टाकते मी खोबऱ्याचा. इथे मी टोमॅटोच्या आमटीची तयारी करून घेतली. इथे आहे मिरची, कढीपत्ता, लसूण आणि हा आहे आपला टोमॅटोचा जो मिक्सरमध्ये मी करून घेतला आहे. आता ह्याला आपण थोडा पाच मिनटं शिजवून घेणार आहोत टोपामध्ये, नंतर मग फोडणी देऊ. प्रकारे टोमॅटो शिजवून घ्यायचा जेणेकरून त्याला असा वा इथे आपण जशी वरणाला फोडणी देतो ना त्याच टाईपमध्ये मी फोडणी देत आहे. आणि इथे आपल्या टोमॅटोचं हे चांगल्या प्रकारे उकळी आले बघा. आता आपण त्याला फोडणी देऊया. त्याच्यात टाकल्या राई, जिरा आणि थोडासा हिंग. आणि आता आपण टाकणार आहोत त्याच्यामध्ये आपलं लसूण. लसणाशिवाय या आमटीला लसणाशिवाय चव येत नाही. लसूण तुम्ही टाका, कारण लसूण लसूणशिवाय चव नाही. दोन तीन आपण टाकणार आहोत आपल्या हिरव्या मिरच्या. वा, वास काय सुटला. आणि बघा आपलं आहे ना मस्तपैकी फोडणी दिलेली आहे. आता त्याच्यामध्ये आपल्या नेहमीप्रमाणे जे आपण टाकतो ते मसाले टाकूया. मसाले म्हणजे नाही मसाले जास्त टाकायचे, थोडीशी आपली हळद, थोडासा गरम मसाला आणि धना पावडर असं सगळं टाकलं आहे मी. आणि एकदम किंचित थोडासा मी मसाला टाकते, जास्ती नाही, एकदम थोडासा. आता आपली ही जी केलेली आहे फोडणी ती आपण त्यामध्ये टाकूया.
बघू शकता कसं तडका आलाय. अशी करायची आमटी. आता ती उकली आली ना की यात थोडीशी कोथिंबीर टाकायची, मग आपली रेडी होणार. तर बघू शकता कसली मस्त भाजी झालेली आहे आणि भाजी लागतेच तर खूप चविष्ट, खूप छान भाजी झाली आहे. तुम्ही नक्कीच एकदा तरी ट्राय करा अशी मिक्स भाजी करून, कारण की कडधान्य आपल्याकडे भरपूर असतात, पण आपल्याला तेच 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 खाऊन खूप कंटाळा येतो, म्हणून अशी वेगळी काहीतरी भाजी आणि ही आमटी, असा हा कॉम्बिनेशन खूप छान होतो. आता आमटीसुद्धा झाले, मी बंद करते आणि भाजी पण झाले. आता मी भात घालते आणि ही थोडीशी भांडी ती घासून घेते, कपडे सुकत लावते आणि मग नंतर बेडरूमचं आवरते. म्हणजे असं माझं दररोजचं रुटीन असतो. हे सगळं झालं की नंतर आम्ही दोघीही म्हणजे आई आणि मी आम्ही दोघीही मोकळ्या असतो. असं काय काम नसतं एवढा घरात, काय भरपूर असं काम नसतो, कारण की वेल सेटल आहे सगळं. सगळं माझ्या घरात सगळ्या गोष्टी आहेत, जेणेकरून मला जास्त त्रास नाही होत. पण फक्त आयराचा करायला लागतो एवढाच. कधी कधी होतो एकटिक डे, पण असं इतकाही नसतो की त्याच्यामध्ये खूप त्रास होतो. मी नंतर कपडे सुकत लावते, भांडी घासते, आधी भात घालते. ही भाजी मी आता कशात तरी काढते आणि भात घालते. ही बघा, ही आमटी भाजी आणि सकाळची पण थोडीशी भाजी आहे जी डब्याला लागते ती, म्हणजे मी मटकी काल भिजत टाकली होती, ती मटकीची भाजी केली होती मी. आणि आता माझं वर आमटी भात असा विचार आहे. आता ही भांडी झाल्या, आता ही थोडीशी भांडीची जेवणाची निघल्या ती मी घासते आणि मग तुमच्याशी बोलते. ते मी कपडेसुद्धा सुकत लावले आहेत. अशा प्रकारे माझं आता जेवण, कपडे, भांडी अशा तिन्ही गोष्टी झाल्या. इथे भात होतोय, भात लावलाय मी. आता मी जाते बेडरूममध्ये, कारण बेडरूमची माझी अवस्था खूप बेकार झाली आहे. कारण सकाळपासून आयरा माझ्याजवळच होती. ती ॲक्च्युली आईसोबत तिकडे जाते त्या घरी. म्हणजे बघा, तिने साडेनऊ वाजेपर्यंत खिमटी खाल्ली की नंतर ती आईसोबत जाते, मग माझं त्याच्यामध्ये सगळं काम होतो. परंतु आज खूप जास्त लेट झाला, ती थोडी किरकिर करत होती, त्याच्यामुळे माझ्याजवळच होती. माझा बेडरूम राहिला आहे बघा, इथे सगळे ते घाण करून ठेवले. आता मी पटकन हा सगळं क्लीन करते, तोपर्यंत आयरा येणारच शंभर टक्के. आणि मग आयराला घेते, तिला झोप आलेली असेल तिला झोपवायला लागेल. ती यायच्या आधी मी हा सगळा क्लीन करते आणि मग तुमच्याशी बोलते. तर गाईज, मी आताच डस्टिंग, लादी आणि आयराचा अंथरूणसुद्धा केला आहे. आता आयरा थोड्याच वेळात येईल, ते बघू शकता. बेडरूम हा माझा हॉल सुद्धा क्लीन आहे. आता मी किचनमध्ये जाते, आयराला काहीतरी खायला बनवते जेवायला. आमचं तर जेवण झालं आहे, आता आयराचं बनवते आणि नंतर आयरा आल्यानंतर मी तुमच्याशी बोलते. मध्ये गेलती बाय, काय दिला खाऊ? तर बघा गाईज, अंगणवाडीमध्ये गेलती आणि हे आहेत गव्हाचे कुरकुरे. खाऊ आणला, खाऊ आणला.
कुठे गेलतास खाऊ खायला? शाळेत गेलती हा? तर गाईज फायनली माझं आता सगळं काम आटपलेलं आहे आणि आयरा पण आले. आता ती एखादे जेवल नाहीतर मग झोपल, दोघांपैकी एक काहीतरी करल. तिला बघते मी आता भरवून, तिने जर खाल्ला तर खाल्ला, नाहीतर मग ती झोपेल आणि झोपल्या झोपून उठल्यानंतर नंतर खाईल. बघा कशी खाते. ती गेली होती अंगणवाडीमध्ये, <laughs> पहिल्यांदाच गेली होती. तर बघूया दररोज जाते काही फक्त आजच्यासाठीच होता. शोना कुठं गेलता? कुठे गेलता? कुठे गेलतो? ताता कर इथे, ताता कर, हाय कर, हाय कर, हाय कर, कर हाय. <laughs> असं काहीतरी चालू असतं. आता दिवसभर आमच्या दोघींचं काही ना काही चालू असतं. आता ही रूम अशी आहे की तुम्हाला संध्याकाळपर्यंत काय अशी दिसणार नाहीये, त्याची त्याचा कायापालट व्हायला टाय टाईम नाही लागणार. ठीक आहे, तर सर हे दररोजच आहे आणि लहान मुलं असल्यावरती घाण तर होतेच, त्यात काय नवीन नाही. बाय बाय, तुम्हाला नंतर बोलते मी. चाव म्याव कर, चाव म्याव कर, चाव म्याव. खाऊ खाते, खाऊ खाते, अशा खायच्या, अशा खायच्या का? तू कुठे गेला होतास? कुठे गेला होतास? अशा करत होते तिथं सगळी पोरं होती लहान लहान. तुला बॅग घ्यायची आपण नवीन वाली स्कूलला जायला, छोटी वाली. बघा गाईस, झोपायचं तर अजिबात मूड दिसत आय दिसला दिसला. ब्लँकेट म्हणजे आमचा फेवरेट आहे. आता ब्लँकेट दिसल्यावर ती आता झोपायला येणारच शंभर टक्के. बघा ब्लँकेट घेणार आता आणि झोप. तिचा दररोजचा आहे, एकतर तिला ब्लँकेट झोपण्यासाठी पाहिजे असतो, नाहीतर मग दूध पिण्यासाठी. तिला जर दोघांपैकी एकही गोष्ट पाहिजे असेल तर ती ब्लँकेट घेऊन माझा बघा ब्लँकेट घेऊन येईल माझ्याजवळ. काय आला? असं घेतलं का डोक्यावर? असं घेतलं का? असं डोके, अशी टोपी घाल, टोपी घाल, टोपी घाल. हा अरे आली आली ग पप्पी घाल. जादू जादू तवे कापते तुला दिसत नाही? असंच काहीतरी आमचं चालू असतं दिवसभर. आता I think थोडासा नॅप काढेल अर्धा एक तास, आणि त्याच्यानंतर मग काहीतरी खाईल आणि अशीच खेळेल. झोप आली? बघा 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 बघा. जा मला उशी आण मग, जा जा मला उशी घेऊन ये जा झोपायला जा. बघा आता जी किरकिर चालू झाली आहे झोपेसाठी, हिला आता आलेली आहे झोप, हिला मी झोपवते आणि मग तुमच्याशी बोलते.
तर गाईस मी ते जेवण घेतलंय, बघू शकता कसला भारी वाटतंय. टोमॅटोची आमटी, मिक्स भाजी आणि सकाळची डब्याची जी भाजी होती मटकीची ती. आता मी जेवते आणि ते आयरासुद्धा झोपले, तर मी झोपले तर जेवून घेते आणि मग नंतर तुमच्याशी बोलते. तर गाईस आता माझं जेवण झालं आहे. हा आहे माझा हॉल. आता इथे थोडेफार कपडे होते, कुठे गेले थिंक कपडे काढलेले होते ते आईने झुलून ठेवलेत. बघू शकता हा माझा हॉल आहे. इथे आमचं देवघर आहे सुंदर असा. आणि ही माझी बेडरूम, इथे आयरा झोपले. इथे ही एक बेडरूम आहे, इथे आई बाबा असतात. म्हणजे खाली आईबाबांची रूम आहे, पण इथे आमचा जे म्हणजे काही नाश्ता करायचा असेल, चहा पाणी असंच बसायचं वगैरे असेल तर इथं असतो, बसतो आम्ही. आणि हा किचन. आता इथे संध्याकाळसाठी आईंनी बिरडा टाकला आहे, म्हणजे दोन दिवस झाले तेव्हा टाकलेला, पण त्याला मोड नव्हते आले, तर संध्याकाळी येतील. आणि बघू शकता आमचा किचनमधला व्ह्यू असा इथं भरपूर भारी असा वारा येतो. आणि मेन रोड तुम्हाला दिसत आहे गावाचा, हा मेन रोड आहे, इथूनच सगळ्या गाड्या येतात ज्या गावात येतात त्या. आता आमचं घर गावाच्या बाहेरच आहे, त्याच्यामुळं मेन रोड इथून दिसतो आम्हाला. असा व्ह्यू आहे. आणि दोन दिवस एवढा पाऊस पडतोय, एवढा पाऊस पडतोय का सांगून सोय नाही. आता थोडासा उजेड आला आहे, काल तर खूपच पाऊस होता. तर चला आता आपण जाऊया बेडरूममध्ये. मी असंच थोडासा टाइमपास करते किंवा काय माझा असेल थोडाफार काम तो करते आणि मग तुमच्याशी बोलते. ॲक्च्युली मला माझा ज्या साड्या आहेत त्या नीट लावायच्या आहेत, कारण की दोन तीन दिवस साड्या इकडे तिकडे जाण्यात माझा वॉर्डरोब थोडा लेस झाला आहे, तो मी नीट करते आणि मग तुमच्याशी बोलते. तिथे आता आयरा उठले, तिला आता मी काहीतरी भरवते जेवण वगैरे, मग तुमच्याशी बोलते. आयरा कुठे लपली वाटतं. आले, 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 आले. पशील ना, ये इकडं, या ये इकडं.
लागल. तर गाईस आता दोन वाजल्यात आणि त्या आयरा खेळत आहे. जेवली तर नाही अजून ती. थोड्या वेळात तिला मी काहीतरी खायला देईन, पण सध्या तरी तिची भूक नाही असं मला वाटते. तिला खेळायचं तर ती खेळते. खेळ. काय करते का? कुठे आहे का? आला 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 आला. शशू शशू कसं चालते? मार त्याला, मार. आप आप बोल त्याला, आप बोल. तर गाईज इथे हिचा खेळणं चालू आहे. करेक्ट दोन वाजलेत. आता ही खेळेल जवळजवळ एक दीड तास खेळेल आणि मग नंतर हिला झोप येईल. तर बघा खेळणी खूप आहेत तिची खेळायला. त्यातनं तिने आता ससा घेतलाय आणि खेळते. अजून काय पाहिजे? छत्री सोडून आता इथली छत्री छत्रीच काढणार. बघा बोललो ना तुम्हाला. आता ही छत्री लपवली पाहिजे होती मी, आता ही मला खोलायला सांगणार. Thank God. शशूला मार, शशूला मार, त्याच्याशी शशूला मार. हे बघ इथे शशू आहे, मार शशूला मार. हात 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 कर, हात कर, हात हात कर, हात कर, मार मार मार.